नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, pune महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. सर्वच पक्ष आपापल्या तयारीला लागलेले आहेत, उमेदवारसुद्धा तयारीला लागलेले आहेत. त्याच अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडी या प्रभागामध्ये आम आदमी पार्टीचे ऑफिस जे आहे या ठिकाणी संपर्क कार्यालय, आता या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटन समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत.
आम आदमी पक्ष प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडी तर्फे सहर्ष असे स्वागत. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचे स्वागत. सर्वांनी टाळ्या वाजवत. सर्वांनी टाळ्या वाजवत. या ठिकाणी ॲडव्होकेट आरोडे सर यांचाही सत्कार होणार. हक्काचे म्हणून तुम्ही सुद्धा त्यांना मदत करसाल. पुढे औंधच्या वतीने सहर्ष असे स्वागत. त्यांना विनंती आहे त्यांनी स्थानापन्न व्हावे. सतीशजी यादव यांच्या हस्ते होईल.
आहे ना, खरंच प्रामाणिकपणे खूप काम करते. म्हणजे पार्टीत आल्यापासून सतत काम चालू आहे आणि त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. आणि त्यांच्यामध्ये असा कुठलाच भेदभाव नसतो, कुणी कसंही असो, पण प्रत्येकाला सपोर्ट करतात. वस्ती पातळीवर सुद्धा त्यांच्याबरोबर मी गेलेली आहे, भाजी मंडईमध्ये सुद्धा गेलेले आहेत, लोकांशी बोलणं वगैरे, आणि त्यांना चांगला तिथला रिस्पॉन्स पण आहे. आणि त्याच्या ह्याच्यावरच आज त्या इच्छुक उमेदवार म्हणून उभ्या आहेत.
बोपोडी क्षेत्र जहाँ पे हम prabhag8 में खड़े हैं, यहाँ पे सच में मैं मानता हूँ कि पूरा भारत यहाँ पे है. तो यहाँ पे अदर स्टेट के भी लोग बहुत से ज्यादा तादाद में यहाँ पे रहते हैं, रहने के लिए आए, गुजारने के लिए आए, नौकरी के लिए आए यहाँ पे. और मराठवाड़ा का भी बहुत सा वर्ग है जो यहाँ पे आके अपने घर कंस्ट्रक्ट करके खुद के यहाँ पे रोजगार के लिए स्थलांतरित हुए. तो मैं बोलूंगा कि ये पूरा देश मेरे सामने यहाँ पे मौजूद है, ऐसा मैं महसूस कर रहा हूँ. यहाँ पे जो मराठी बोलता है, हिंदी बोलता है, अंग्रेजी बोलता है, बात करता है, और सफाई कामगार से लेके कंपनी के सीईओ तक का भी क्राउड यहाँ पे मैं देखता हूँ, प्राइवेट सेक्टर में भी. तक यहाँ पे जितने भी लोगों की समस्याएं हैं उसके लिए बहुत अच्छी तरीके से फाइट मार रहे हैं. यहाँ पे हमारे पास रिसोर्सेज कम है, लेकिन हमारे पास ताकत जो है, संविधान की ताकत है हमारे पास, डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर की ताकत है हमारे पास, छत्रपति शिवाजी महाराज से प्रेरणा लेके हम काम करने वाले लोग यहाँ पे है, जो बहुत दिनों से यहाँ पे बहुत अच्छी तरीके से जन सामान्य के लिए काम करता हूँ. मैं pune में कहीं भी जाऊँ ना, तो इस एरिया में आने के बाद आम आदमी पार्टी का कौन काम करता है पूछा तो विकास चव्हाण का नाम लेते. तो मुझे बहुत ऐसा गर्व महसूस होता है कि मेरा जो कार्यकर्ता है, जो खुद दिन भर रिक्शा चलाता है, लेकिन जन सामान्य यहाँ पे नागरिक है उसके भले के लिए काम करता है, तो एक विकास चव्हाण है. उसको क्या बोलते कि चेरी ऑन the cake जो बोलते हैं ना, कि जो एन मैडम है हमारी, एन मैडम यहाँ पे शुरू शुरू में जो है बहुत सी चीजों में बोलता हम नॉन पॉलिटिकल लोग हैं. मैं जरूर यहाँ पे कहना चाहूंगा कि पॉलिटिक्स का किसी भी यहाँ पे जो बैठा है उसका कोई बैकग्राउंड नहीं है.
तसेच सामाजिक विकास दादा किंवा ॲन दिदी दिसत असेल, पण यांचे पाठीचे कणा म्हणून तुम्ही सर्व या ठिकाणी.
औंध बोपोडीचे जे रहिवासी आहेत त्या सगळ्यांना माझा नमस्कार. आज मोठ्या संख्येने आपण इथे आलात. आप बहुत बड़ी तादाद में यहाँ पे सब आए हुए हैं. आणि ये मतलब ये इसका प्रतीक है कि आप एन के लिए कितने चाहते हैं, एन के कितने आप मतलब जितना काम वो कर रहे पिछले मेरे ख्याल से 2-3 साल से वो यहाँ पे अलग अलग टाइप से पॉलिटिकल आम आदमी पार्टी के नाम से काम कर रही है. तसंच आपले विकास जे आहेत ते जवळपास करोनाच्या पासून, म्हणजे करोना काळामध्ये रिक्षा चालक म्हणून त्यांनी काम केलं आणि ते सर्वांना माहिती आहे, ती मोफत रिक्षा चालवली करोनाच्या काळामध्ये. इथपासून जे त्यांचं सामाजिक काम चालू राहिलं ते आज आपण एका ठिकाणी एक सामान्य माणूस कुठपासून कुठपर्यंत होऊ शकतो आणि एका वस्तीमध्ये राहणारा एक युवक आहे तो. असं नाही की त्याच्या मागे काहीतरी मोठी बॅकग्राऊंड आहे, काहीतरी मोठं आर्थिक गणित आहे, असं काहीही नाही. परंतु काम करायचं आहे या एका सामाजिक उद्देशाने आपले विकास चव्हाण इथं सातत्याने काम करतायत.
सहकारी आणि दीदी अनिश आणि विकासजी चव्हाण यांच्या संपर्क कार्यालयाचे हे उद्घाटन होत आहे आणि या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात. सगळे सहकारी आहेत, वेलविशर्स आहेत, सगळ्यांचे मी सर्वप्रथम आभार मानतो पक्षाच्या वतीने. खरं सांगायचं तर हे
पक्षाच्या जाऊ नये, सर्वांनी अल्पहार केल्याशिवाय जाऊ नये, सर्वांनी.
नमस्कार, मी अजित फाटके पाटील, आम आदमी पार्टी महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष. आज औंध बोपोडी या परिसरामध्ये आणि अनितजी आणि विकासजी चव्हाण यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे आणि याचा विशेष आनंद म्हणून सगळे हितचिंतक, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी या प्रभागातनं आमचे दोन्ही उमेदवार 100% उमेदवारी करणार आहेत आणि त्यांची उमेदवारी या ठिकाणी आज अधिकृतपणे आम्ही या ठिकाणी घोषित करत आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये हे संपर्क कार्यालय म्हणजे या परिसरातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी, त्यांचं गाऱ्हाणं ऐकण्यासाठी आणि आपलं हक्काचं एक कोणीतरी आहे ही भावना या परिसरामध्ये बळवण्यासाठी हे एक सामाजिक केंद्र बनव, या ठिकाणी सर्व समस्या सोडल्या जावं, लोकांचं एक हक्काचं व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध हो या ऑफिसच्या रूपानं, ही शुभेच्छा मी या दोघांनाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुदर्शन जगदाळे, pune शहराचा अध्यक्ष. औंध बोपोडी या प्रभाग क्रमांक 8मध्ये आपण उभा आहेत. आज या ठिकाणी आमच्या आम आदमी पार्टीचं अॅन अनिश आणि आमचे विकास चव्हाण यांच्या अधिकृतपणे त्यांचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं हे आम्ही घोषित करतो. या भागामधून जसं अरविंद केजरीवालांनी दिल्ली असेल, पंजाबमध्ये असेल, सामान्य नागरिकाला केंद्रस्थानी धरून जसा विकास केलेला आहे त्याच धर्तीवर आम्ही या भागामध्ये विकास करू इच्छित आहोत. आणि त्यासाठी शिक्षण असेल, आरोग्य असेल, इथलं ट्रॅफिक असेल, स्वच्छता असेल, पाणी असेल, इथले गार्डन्स असतील, अद्ययावत करण्याचा आम्ही प्रण घेतलेला आहे. त्यामध्ये आमच्या या दोघा या भागामधील अरविंद केजरीवालच आहेत आणि तसेच काम करू हे आम्ही या भागातील जनतेला आश्वासन देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी मुकुंद किर्दत, आम आदमी पार्टी राज्य प्रवक्ता. आज आपण या भागामध्ये औंध बोपोडी भागामध्ये आहोत आणि आज तिथे आणि अनिश आणि विकास चव्हाण यांचा ऑफिसचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करतो आहोत. हा अतिशय आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी. याचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक इतर कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेली दोन कार्यकर्ते या इथे आम आदमी पार्टीतर्फे निवडणुकीची तयारी करत आहेत. आणि मुख्य म्हणजे या भागामध्ये अनेक कामं गेल्या 2 वर्षांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात कामं केली, जी कुठल्याही नगरसेवकांना जमली नाहीत, अशा पद्धतीची ही कामं करतात. आणि त्याला आत्ता आपण पाहिलं तर मोठा प्रतिसाद जनतेकडनं पण मिळाला आणि त्यामुळे या भागातले अरविंद केजरीवाल म्हणजे आमचे ॲनी अनिश आणि विकास चव्हाण आहेत. आणि मला असं वाटतं की आपण जे आता पुण्याचे जे सगळे हाल बघतो आहोत या सगळ्या काळामध्ये, त्याला एकमेव पर्याय म्हणजे अरविंद केजरीवाल. त्यामुळे पुण्याचे हाल खूप झाले हाल, त्यामुळे आणूयात आता केजरीवाल. धन्यवाद.
मित्रांनो, अशा पद्धतीने आज बोपोडीमध्ये आम आदमी पार्टीच्या संपर्क कार्यालयाचं, जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन पार पडलेलं आहे. आणि याच ठिकाणी बोपोडी प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणचे आणि अनिस आणि विकास चव्हाण या दोघांची उमेदवारी पक्षातर्फे जाहीर करण्यात आलेली आहे प्रभाग क्रमांक 8साठी. मित्रांनो, pune महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भातल्या असेच अपडेट आणि बातम्या तुम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर बघत राहणार आहात. त्यासाठी आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.